चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला आदर्श बाजार समिती पुरस्कार. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला नुकताच माननीय वसंतराव दादा पाटील स्मृती आदर्श बाजार समिती विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित, पुणे यांच्यातर्फे हा पुरस्कार दिला जातो. नाशिक विभागातून आदर्श बाजार समिती म्हणून चाळीसगाव बाजार समितीचा गौरव करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील एक मोठी आणि प्रसिद्ध बाजार समिती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चाळीसगाव बाजार समितीने शेतकरी हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. आमदार मंगेश रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीने यावर्षी तब्बल 343 कोटी रुपयांची उलाढाल करून एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. या पुरस्कारासाठी बाजार समितीची निवड होण्यामागे अनेक कारणे आहेत. भुसार शेतमालासोबतच भाजीपाला, कांदा, फळे यांचे स्वतंत्र उपबाजार तसेच उत्तर महाराष्ट्रात गुरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध असलेली ही बाजारपेठ आहे. या सर्व बाबींचा विचार करून आणि बाजार समितीच्या एकूण विकासाची व शेतकरी हिताच्या कामांची दखल घेऊन हा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात बाजार समितीचे सभापती प्रदीप पाटील, माजी सभापती तथा विद्यमान संचालक रवींद्र पाटील, भावडूदादा, नवलभाऊ पवार, हेमराज पाटील, निलेश वाणी, सुनील पाटील आणि बाजार समितीचे सचिव जगदीश जिजाबाई रघुनाथ लोधे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघातर्फे बाजार समितीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या पुरस्काराबद्दल बोलताना बाजार समितीचे सभापती श्री प्रदीप सुभाष पाटील यांनी आनंद व्यक्त केला. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीचे कामकाज सुरू असून अधिकाधिक शेतकरी हिताचे निर्णय घेऊन बाजार समितीचा विकास कसा करता येईल याकडे आम्ही प्राधान्याने लक्ष देत आहोत. त्याचाच परिणाम म्हणून हे उत्कृष्ट कार्य करणारी बाजार समिती म्हणून चाळीसगाव बाजार समितीला वसंतराव दादा पाटील यांच्या नावाने विशेष स्मृती पुरस्कार मिळाला, याचा आम्हाला सर्वाधिक आनंद आहे, असे ते म्हणाले.